कोणाचं गणित चांगलं आहे? सगळे मूर्ख कार्यकर्त्यांना मी सांगतो की तुम्ही 75 कोटीचे मालक आहात, एवढं लक्षात का का ज्या कार्यकर्त्याला माहीत नाही तो मूर्खच असतात. 75 इथले, 75 तिथले, 1.5 कोटी, 150 कोटीचे. तुम्ही खर्च करू शकता. कधी खर्च करू शकता? की तिथे प्रतिनिधी गेला असेल तर. नाही तर मग तुमच्या नावाखाली दुसराच कोणतरी खात बसतो, अशी असणारी परिस्थिती. मला आव्हान आपल्या सगळ्यांना राहणार आहे की बाबासाहेबांनी इथल्या असणाऱ्या सर्व मागासवर्गीयांना लिहायला सांगितलं होतं. काय लिहायला सांगितलं होतं? की मी माझ्या मुलाला शिकवेन, मी माझ्या मुलाला शिकवेन. आणि दुसरं लिहायला सांगितलं होतं की मी सत्ताधारी आहे आणि मी सत्ताधारी होईल. आता आपण काय म्हणतो? आता मुदस्सर उभं राहिलेले शहराचे अध्यक्ष आहेत. आता यांना उद्या महापौर करायचं असेल तर काय केलं पाहिजे मला सांगा.
नगरसेवक करून निवडून द्यावं लागतं.
आता नगरसेवक जास्ती निवडून यावे लागतील तर फुले शाहू आंबेडकरी विचाराचा जो माणूस आहे, मतदार आहे, त्याचं 100% मतदान झालं पाहिजे की नाही? नाही तर आपण काय म्हणतो, जाऊ दे, काय होणार आहे, माझं एकच मत आहे. 100% मतदान जर आपण केलं तर पॅनलच्या पॅनल निवडून येतं, अशी असणारी परिस्थिती.
आता जिथे आपण धरून चलू की पॅनलला असणारे 500 मतं कमी आहे, ते 500 मतं मिळाली तर ते पॅनल निवडून येतं. आपण काय म्हणतो की उमेदवारांनी प्रयत्न केले पाहिजे, तर आपण काय म्हणतो, बाबासाहेब काय म्हणाले होते की इलेक्शन हे लोकांचे इलेक्शन, इलेक्शन हे लोकांचं इलेक्शन. आणि ज्या विचारांना तुम्ही मांडता, ज्या विचारांना तुम्ही मांडता त्या विचारांची माणसं त्या सत्तेमध्ये गेली, ज्या विचारांची माणसं त्या सत्तेमध्ये गेली तर सत्ता त्या विचाराप्रमाणे चालते. आज भारतीय जनता पक्षाचं सत्ता आहे, RSSची सत्ता आहे. त्यांनी 1950 साली सांगितलं की आमची ज्या दिवशी सत्ता येईल त्या दिवशी आम्ही संविधान बदलू. आणि आज आपण बघत असाल करोडो रुपये ते खर्च करताय, करोडो रुपये ते खर्च करताय. कशासाठी? तर स्वतःच्या विचाराची सत्ता आणण्यासाठी. आणि स्वतःच्या विचाराची सत्ता आणली तर मग आपल्याला असणारं या देशातलं संविधान बदलायचं. मी इथल्या असणाऱ्या फुले शाहू आंबेडकरी विचाराचा जो माणूस आहे त्यांनी फार जबाबदारी घ्यायची नाही, त्यांनी एकच जबाबदारी घ्यायची आणि ती म्हणजे एक मत, एक मत त्यांनी अजून जुळवायचं आणि ते जुळवलेलं मतदान पक्षाच्या उमेदवाराला मिळेल हे त्यांनी पाहिलं.
समजा एका प्रभागामध्ये असताना 4-4.5 हजार असं धरून चालू की फुले शाहू आंबेडकरी मतदार आहे, त्यांनी एक हातून जमवला तर किती होतात? किती होतात? 9,000. परभणीमध्ये निवडून यायला किती लागतात?
3,000.
3.5, 4.5. तुम्ही उमेदवार जिंकून आणला, आणला जिंकून की मुदस्सर झाले महापौर. आता तो एक कसा आणायचा हे मी तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे ही सगळी जबाबदारी तुम्ही घेतली का एक मत पक्षाला तुम्ही अधिक मिळवून, तुमच्यापेक्षा एक मत अधिक तुम्ही मिळवून दिलं असं विग्रह धरू का? महिलांनी महिलांचं मतदान बघा, पुरुषांनी पुरुषाचं मतदान बघा. करोडो रुपये खर्च करू द्या तुम्ही असणारा त्या करोडो रुपयावरती पाणी सोडून इथला असणारा एक नवा इतिहास या ठिकाणी घडू शकतो, एक नवा इतिहास घडू शकतो. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की आपण खुणगाठ बांधली पाहिजे. काय खुणगाठ बांधली पाहिजे की मी जिंकणार. माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने सांगितलं, इथे असणारा सर्व राजकीय पक्ष कदाचित एकत्र येण्याची शक्यता आहे, शक्यता होऊ शकते, मी नाही म्हणत नाही. भारतीय जनता पक्षाला असणारा ती कला फार चांगलं आहे. नोटीस काढा, पोलीस स्टेशनमध्ये बोलवा की तो आपला नांगी टाकून मोकळा होऊन जातो. त्याच्या मनात असेल नसेल पण तो नांगी टाकून त्या ठिकाणी मोकळा होतो, अशी परिस्थिती आहे. आपणच असे आहोत. फुले शाहू आंबेडकरी विचार आले की तुला अंगावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही आपली भाषा. आणि म्हणून एकंदरीत ह्या कालावधीमध्ये तुमच्या लक्षात आलंय का की तुमच्याकडे काय आलंय म्हणून? काळाच्या ओघामध्ये काय आलंय हे लक्षात आलं का?
काय आलं हे आपल्या लक्षात आलंय का? एकाने तरी सांगा की तुमच्या काळाच्या ओघामध्ये काय आलंय, हातामध्ये काय आलंय? मोबाईल आले, मतदान आलंय, अजून काय आलंय? संधी आले, अजून काय आले? फुले शाहू आंबेडकरी मतदानाच्या हातामध्ये, समूहाच्या हातामध्ये मानवतेची नुसती पताका नाही तर त्याचं नेतृत्व आलंय हे असणारं लक्षात घ्या. आपण पूर्वी काय होतो मला सांगा? जॉर माय बाप ते आजही काहीतरी करतात. आता बदल झाला आणि हा बदल आपल्यामधला दिसला पाहिजे, जाणवला पाहिजे. मी आता मागणारा नाही, मी देणारा तर आहे, पण त्याचं नेतृत्वही करणार आहे. हा बदल आलेला आहे हे लक्षात घ्या. हा बदल आहे. मी देणारा झालोय, ही परिस्थिती आहे. आणि त्याच्याच बरोबर इथे मी नेतृत्व सुद्धा करायला आलोय अशी असणारी परिस्थिती आहे. आज मुस्लिम समूह काय म्हणतो की संविधान वाचलं पाहिजे. आज मुस्लिम समूह काय म्हणतो की संविधान वाचलं पाहिजे. संविधान नसतं तर त्याला माहिती आहे की अखलाक सगळीकडे झाला. संविधानामुळे असणारं सगळीकडे अखलाक झाला नाही हे तिची जाणीव. आपण नेतृत्व दाखवू आणि आम्ही कायद्याचं नेतृत्व, कायद्याची व्यवस्था इथे आणू. तर आज इथला असताना मुस्लिम समूह असेल किंवा धर्माच्या नावाने राजकारण करणारे भारतीय जनता पक्ष, इथे जागा किती आहे? कॉर्पोरेशनच्या जागा किती आहे? 65.
हा जो आलुतेदार आहे, बलुतेदार आहे, पांचाळ समाज आहे, लहान ओबीसी आहे, किती जागा दिली, किती उमेदवारी दिली आहे? अजिबात दिलेली नाही. काँग्रेसची तर इथली अवस्था फारच दयनीय आहे. 28 उमेदवार आहे, मला सांगण्यात आलं 28 पैकी 18 उमेदवार मुसलमान आहेत असं सांगण्यात आलेलं आहे आणि उरलेले 10 जे आहेत ते एकमेकांचे नातेवाईक आहेत अशी असणारी परिस्थिती. नॉन मुस्लिम समाजातले ते उमेदवार आहेत, गैर मुस्लिम उमेदवार आहेत, पण ते नात्यातले आहेत. मी काँग्रेसवाल्यांना तेच म्हणत होतो की तुमच्याकडे आता राहिलेला मतदार एकच राहिला तो मुसलमान. तुम्ही आतापर्यंत शरद पवारांच्या नादी लागला, म्हणजे दाऊद इब्राहिमच्या नादी लागला आणि म्हणून तुमची ही हालत झाली. काही ठिकाणी शहाणपणा आला, काही ठिकाणी शहाणपणा आलाच नाही. मी इथला बाबा दुरानी आमचे बाळापूरचे असणारे उमेदवार खतीफ, ते म्हटले बाबा दुरानी आपल्याशी बोलायला मागतात. मी त्याला म्हटलं बाबा दुरानीचं राजकारण आम्ही आणि मकराम पवार यांनी म्हटलं सुरुवात केलं, त्याला विचारा तर ते काय प्राणी आहे आम्हाला माहिती आहे. आमचा हा खतीब साहेब जे आहे ते सरळ सरळ चालणारे आहेत. नाही नाही, बहुत अच्छा मुसलमान आहे. म्हटलं ठीक आहे. त्यांनी त्या खतीफांचा उपयोग करून घेतला, एका पक्षातून घेतले, काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष घेतलं आणि काँग्रेसलाच वाट लावायला निघाली तशी गोष्ट. त्याच्यामुळे इथल्या असताना मुसलमानांना माझं आव्हान आहे, इथल्या मुसलमानांना माझं आव्हान आहे की काँग्रेसकडे आता काही राहिलेलं नाही. काँग्रेसकडे एका काळी मतदार होता, तो आता राहिलेला नाही. तेव्हा उद्याच्या असणाऱ्या ह्या व्यवस्थेमध्ये सेक्युलर विचाराची जपवणूक झाली पाहिजे.
संविधान हे टिकलं पाहिजे असं जर इथल्या मुसलमानांचं मत असेल तर त्यांनी वंचितच्या उमेदवाराला मतदान दिलं पाहिजे. इथले जे उलेमा उकरामा आहेत त्या सगळ्यांना माझी असणारी विनंती आहे की मुस्लिम समाजामध्ये असणारा राजकीय नेतृत्व नाही आहे, काही ठिकाणी उभरते अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मुस्लिम मतदार जो आहे तो उलेमांकडे त्या ठिकाणी बघतो की आपण काय केलं पाहिजे, काय न केलं पाहिजे. मी त्या सगळ्या मौलवींना असणारं आवाहन करणार आहे. वरती कोण आहे? मोदी आहे. खाली कोण आहे? तर देवेंद्र आहे. वरती मोदी आहे, खाली देवेंद्र आहे. तुम्हाला आता नवीन सुरुवात करण्याची संधी आलेली आहे. नगरपालिकेच्या झाल्या, महानगरपालिकेच्या झाल्या, नगरपालिकेमध्ये मुस्लिम समुदायाने यावेळेस मतदान करत असताना सेक्युलर पक्ष कसे निवडून येतील या दृष्टिकोनातून त्यांनी असणारं त्या ठिकाणी पाहिलं आणि म्हणून नगराध्यक्षांचा निकाल वेगळा आला, तो भाजपच्या बाजूने लागला. पण नगरसेवकांचा निकाल जो आहे हा नगरसेवकांचा निकाल भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लागला हे आपण लक्षात घ्या. विरोधात लागला तेव्हा इथे महापौराची सरळ निवडणूक नाही, महापौराची सरळ निवडणूक लोकांमधली नाहीये तर नगरसेवकांमधून आहे. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या मुस्लिम समुदायाला माझं असणारं आव्हान आहे की उद्याचा असणारा महापौर मुदस्सर यांना असताना आपल्याला बघायचं असेल तर वंचितचे सर्वच उमेदवार यांना आपण मतदान द्याल, त्यांना जिंकवाल अशी असणारी अपेक्षा. शेवटी उमेदवाराचं चिन्ह काय? उमेदवाराचं चिन्ह काय? उमेदवारांचं चिन्ह काय? जय भीम, जय भारत.
आणि.